मुरबाड येथे नवीन स्थानक बांधकाम भूमिपूजन उद्घाटन सोहळा संपन्न मुरबाड येथे उभारण्यात येणार असून आज मंगळवार दिनांक रोजी आमदार यांच्या हस्ते करण्यात आले मुरबाड बसस्थानक हा पन्नास वर्ष जुना बांधकाम असून स्थानकाची दैनी अवस्था झाली होती त्यासाठी आमदार किसन कथोरे यांच्या प्रयत्नातून सतरा कोटी रुपयांचा निधी मंजूर करून नवीन बसस्थानक उभारण्यात येणार असून त्याचे आज भूमिपूजन आमदार किसन कथोरे टीडीसी बँकेचे संचालक राजेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी कथोरे यांनी कामांचा पाडा वाचून दाखवला की मुरबाड शहरासाठी पाणी पुरवठा एकतीस कोटी मुरबाडमध्ये भुयारी गटारे एकशे सत्तेचाळीस कोटी मुरबाड भसा रस्त्यावर आलिशान इमारतींमध्ये मार्केट उभारण्यात येईल मला गटार गटातटाचे राजकारण नको मुरबाडमध्ये तीस इलेक्ट्रॉनिक्स बस बस लवकरच धावणार गरिबांना मुरबाडमध्ये गाव तेथे सभामंडप दिले कल्याण नगर माळशेस रस्ता हा धसई येथून जाणार आहे असे सांगितले मुरबाडच्या जनतेने सातबारा विकू नका आज मी साडेतीन हजार लोकांचा सासरा आहे असे त्यांनी भाषणात बोलताना सांगितले त्यांनी कन्यादान योजना सुरू केली कॅन्सर प्रमाणात वाढ होत असल्याने गोवेली येथे दवाखाना मंजूर केला महिलांना चौसष्ट हजार नऊशे चौऱ्याऐंशी लोकांना मोफत त्रिंबकेश्वर दर्शन घेऊन आणले अशा अनेक सुखसुविधा कथोरी साहेबांनी उपलब्ध करून दिल्या आहेत निर्भय महाराष्ट्र न्यूज साठी राजेश मंगे मुरबाड